हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील शाळेला जिल्हाधिकारी यांची भेट. सर्व विद्यार्थी अध्ययन क्षमता पूर्ण येण्यासाठी निपुण भारत उपक्रम पंचेचाळीस दिवस भारत सरकार, महाराष्ट्र शासन यांनी हाती घेतला आहे. त्या संदर्भात हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील केंद्र शाळा हेरले कन्या शाळा शाळा नंबर दोनच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे मोठ्या उत्साहाने व जल्लोषात स्वागत करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे स्वागत हेरले गावचे लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, हातकणंगले तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी रवींद्र चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी उपसरपंच निलोफर खतीब, ग्रामसेवक बी एस कांबळे, केंद्र प्रमुख शहाजी पाटील, केंद्र शाळेचे मुख्याध्यापक संजय राबाडे, शाळा नंबर दोनचे मुख्याध्यापक प्रभाकर चौगुले, कन्या शाळेचे मुख्याध्यापिका भारती कोरे, हेरले तलाठी चांदणे साहेब, तीनही शाळेचे शिक्षक, शिक्षिका शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. सत्यासाक्षर न्यूजसाठी हेरलेहून शीतल कांबळे.